कळंबोली वाहतूक विभागाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत कामोठे येथील NMR school येथे निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत जवळपास 450 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. वाहतूक विभागाच्या वतीने दरवर्षी 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत असते.
केला गेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जो राष्ट्रीय सुरक्षा अभियानाअंतर्गत एक महिना कार्यक्रम आहे, त्या अनुषंगाने जो कळंबोली वाहतूक शाखेने आम्हाला जी संधी दिली आणि आमच्या विद्यार्थ्यांना याच्याबद्दल माहिती पटवून दिली की जसं सरांनी सांगितलं, 3 सेकंदाला एक जखमी किंवा मृत्यू पावते, तर का पावते? तर कारण त्याला त्यांची जाणीव नसते आणि वाहतुकीबद्दल नियमाबद्दल माहिती नसते. आणि त्यांनी ह्या वेळेला ह्या वयामध्येच जर प्रॉपर मुलांना माहिती दिली तर काय असे समोर अपघात आणि मानवहानीपासून वंचित आपण होऊ शकतो. आणि ह्यामुळे मुलांना भविष्यात खूप चांगलं वाहतुकीचे नियम माहीत झाल्यामुळे अपघात टळतील आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल होतील. तर मी MNR स्कूलचे प्रिन्सिपल डॉक्टर प्रशांत बुकार आणि सांगतो की हे जो अभियान केलेलं आहे, अभियान जे घेतलेलं आहे, त्याबद्दल कळंबोली वाहतूक शाखेला मी माझ्याकडून अभिनंदन करतो आणि धन्यवाद.
आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल काय सांगाल, काय माहिती?
नवी मुंबई रस्ता सुरक्षा अभियान 2026 या अमनिशाने नवी मुंबईमध्ये ज्या ज्या स्कूल आहेत त्या प्रत्येक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना चालना द्यासाठी वाहतूक नियमाचं पालन करावे, वाहतूक नियमाबद्दल त्यांना माहिती मिळावी, त्यांनी त्यांच्या आईवडिलांना, पालकांना, लहान भावांना किंवा अन्य नागरिकांना वाहतूक नियमाबद्दल प्रबोधन करावं किंवा माहिती द्यावी, ह्याबद्दल हा मी निबंध स्पर्धेचा आणि कला स्पर्धेचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे MNR school Kamothe येथे कळंबोली वाहतूक शाखेतर्फे.
हा किती दिवस चालणार आहे कार्यक्रम?
हा एक महिन्याचा कार्यक्रम आहे. एक महिन्यापासून पर्यंत आम्ही अनेक अनेक कार्यक्रम वाहतूक नियमाबद्दल राबवणार आहे की जणू कारण सर्व माणसापर्यंत वाहतूक नियमाबद्दल माहिती पोचलीच पाहिजे. वर्षाला आपल्याकडं कमीत कमी 4500 अपघात होतात, जखमी 4800 लोक जखमी आहेत, कमीत कमी 3000 ते 3 ते 3500 लोक मयत होतात. एका सेकंदाला 3 सेकंदाला एक माणूस मरतोय किंवा जखमी होतोय. ह्या सर्व गोष्टीबद्दल सुधारणा होण्यासाठी आम्ही हा रस्ता सुरक्षा अभियान वर्षाला घेतो. 2026 या अमिषाने प्रत्येक माणसापर्यंत रस्ता सुरक्षा अभियान हा वाहतूक नियमाबद्दल माहिती पोचली पाहिजे, ह्याबद्दल आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो.